Glamour fashion icon season four पुण्यामध्ये संपन्न. Glamour fashion icon season four मध्ये सहभाग घेतलेल्या अनेक स्पर्धकांनी व्यक्त केले समाधान. स्लिक्स कंपनी प्रस्तुत Glamour fashion icon season four हा फॅशन शो पुण्यामध्ये अतिशय दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न झाला. या फॅशन शोचे डायरेक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, आयोजक काजल कोरडे व तन्वी मुळे यांनी केले. कार्यक्रमांमध्ये अनेक स्पर्धकांनी विविध गटांमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमधील अतिशय चांगले अनुभव आल्याच्या प्रतिक्रिया स्पर्धकांनी मराठी नाईन न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या. Bureau report, Marathi nine news, Pune.
माझं नाव प्रगण्या पाटील आहे. मी ग्लॅमर फॅशन आयकॉनमध्ये ॲज अ शो स्टॉपर आली होती आणि त्याच्यानंतर मला ज्ञानेश्वर चव्हाण सरांनी सांगितलं की मी स्लिक्स ब्रँडची ब्रँड ॲम्बॅसिडर सिलेक्ट झाली आहे. मी खूप खूप आभारी आहे ज्ञानेश्वर चव्हाण सरांची. धन्यवाद.
माझं नाव दिव्या सतीश जाधव. Glamour fashion icon season फोरचा मी विनर आहे. ज्ञानेश्वर सर आणि त्यांची पुरी टीम, thank you. आणि Marathi nine news, thank you, bye.
Me Mugdha Badgujar, Slicks Co presents Glamour Icon Fashion two thousand twenty five season फोरची खूप आभारी आहे. त्यांनी मला इकडे फॅशन शोमध्ये अपॉर्च्युनिटी दिली आणि मला रनवेचं बेस्ट मॉडेल परफॉर्मर पण डिक्लेअर केलं. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि बेस्ट एक्सपिरियन्स होता. इकडचं स्टाफ आणि सगळं खूप सपोर्टिंग आहे आणि मी नेक्स्ट टाइम वापस इकडे एनरोल करणार आणि शुअरली विन करणार. Thank you.
नमस्कार, मी अवनीश रामदास साबळे. Glamour fashion icon season four या शोमध्ये मी टीन्स कॅटेगरीमध्ये विनर झालो आहे आणि सर्वप्रथम मी ज्ञानेश्वर सरांचे आभार मानतो. त्यांनी मला या शोमध्ये सहभागी होण्याची संधी दिली आणि या कार्यक्रमाचं ग्रूमिंग पण एकदम मस्त झालं. अ, तुम्ही सर्वांनी नक्की सीझन फायसाठी अप्लाय करा, एकदम भारी शो आहे. अ, धन्यवाद.
हॅलो, माझं नाव रविकांत बाबर. मी अँकर आहे, मी आर्टिस्ट आहे, मी ॲक्टर आहे. हा ग्लॅमरस फॅशन आयकन सीझन फोरमध्ये मी अँकरिंग केलं होतं माझ्या सहकारी मित्राबरोबर, निलेशबरोबर. हा शो अतिशय सुंदर झाला आहे आणि लवकरच Glamour fashion icon season five येत आहे, तर सगळ्यांनी तयार राहायचं आहे, भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे आणि खूप लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. Thank you so much, thank you.